सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात गुन्हा दाखल. सलीम कुत्ता पार्टी प्रकरणी अडचणींमध्ये वाढ. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची संध्याकाळी पाच वाजता बैठक. लोकसभा उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता. सकाळी साडेदहा वाजता दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक. निवडणुकीच्या अनुषंगानं बैठकीला महत्त्व. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा. शिवाजीराव पाटलांनी बोलावली कार्यकर्त्यांची तातडीची बैठक. मनोज जरांगेंना रुग्णालयातनं डिस्चार्ज मिळण्याची शक्यता. डिस्चार्जनंतर जरांगे काय करणार याबाबत अस्पष्टता. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आज गडचिरोली दौऱ्यावर. दहा दिवसात शुक्लांचा दुसऱ्यांदा गडचिरोली दौरा. छत्रपती संभाजीनगरच्या शेंद्रा आणि जालना एमआयडीसीचं पाणी तीन दिवस राहणार बंद. जलवाहिनी स्थलांतरित करण्यासाठी पाणी पुरवठा राहणार बंद. राज्यामध्ये पंचाहत्तर हजार हेक्टरला अवकाळीचा फटका. शेतकऱ्यांकडनं नुकसान भरपाईची मागणी. मुंबई बाजार समितीमध्ये भाजीपाल्यांचे दर वाढले. वातावरण बदलामुळे भाजीपाल्याचे दर कडाडले. नेटफ्लिक्सच्या द इंद्राणी मुखर्जी स्टोरीबाबत हायकोर्टात सुनावणी. सुनावणी दरम्यान वकिलांसाठी विशेष स्क्रीनिंग. हायकोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष. आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये मोठा करार. रिलायन्स इंडस्ट्रीज आणि डिस्ने यांच्यात विलिनीकरणाची घोषणा. रिलायन्सची कंपनीमध्ये एकसष्ट टक्के भागीदारी.